तुमच्या बायकोकडे जर पॅन कार्ड असेल तर तुम्हीही मिळू शकता 15,000 रुपये. एप्रिल 2023मध्ये भारत सरकारने खास महिलांसाठी एक अशी योजना काढली की ज्यामार्फत 15,000 रुपये तुम्हाला मिळू शकतात. योजना सुरू करून 2-3 महिने झालेले आहेत, त्यामुळे हिचा एवढा प्रचार प्रसार झालेला नाही. तर त्यामुळेच व्हिडिओच्या माध्यमातून खास महिलांसाठी असणारी ही योजना की ज्यामार्फत 15,000 रुपये तुम्हाला मिळू शकतात. तर डिटेल माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ही योजना काय आहे, हिची पात्रता काय आहे, कुठली कागदपत्र लागतात, अर्ज करायचा असेल तर काय कशा पद्धतीचा अर्ज करायचा असतो, कुठे जाऊन तो अर्ज करायचा असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 15,000 रुपये कसे आपल्या बँक अकाउंटवर येऊ शकतात. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. देशातील महिलांचं सबलीकरण व्हावं या उद्देशाने अर्थमंत्री श्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात एका योजनेची घोषणा केली होती आणि तात्काळ अंमलबजावणी करा असे निर्देश देखील देण्यात आलेले होते. तर या अंतर्गत एखाद्या महिलेला वार्षिक 15,000 रुपयाचा लाभ मिळू शकतो. त्यासाठी एक ठिकाणी खातं त्यांना त्या ठिकाणी उघडायचं आहे आणि त्या खात्यावर त्यांना ही रक्कम मिळणार आहे. तर या योजनेचं नाव आहे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना. ह्या योजनेचा लाभ स्वतः अर्थमंत्री श्री निर्मला सीतारामन यांनी देखील एका पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन खातं उघडून त्यांनी देखील घेतलेलं आहे. आता सर्वात आधी जाणून घेऊ की महिला सन्मान बचत पत्र योजना आहे तरी काय. तर महिला सन्मान बचत प्रमाणपत्र ही एक वेळची छोटी बचत योजना आहे. या योजनेअंतर्गत महिला कोणत्याही बँकेमध्ये तसेच पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडून बचतीवर चांगले व्याज मिळवू शकतात आणि हो, चांगले नाही तर सर्वाधिक व्याज मिळू शकतात. या योजनेअंतर्गत महिलेला एका वर्षात 15,427 रुपयाचा परतावा मिळू शकतो. आता सगळ्यात आधी महिला सन्मान बचत पत्र ही योजना 2025 पर्यंत आहे. या योजनेमध्ये बचतीची किंवा गुंतवणुकीची कमाल मर्यादा ही 2 लाख रुपये आहे. महिला गुंतवणूकदाराला याच्यामध्ये 7.5% निश्चित व्याज दराने परतावा मिळतो. म्हणजेच 2 लाख रुपयावर तुम्हाला एका वर्षात 15,427 रुपयाचा परतावा मिळतो. आता तुम्ही म्हणाल की मग ही तर काय गुंतवणुकीची स्कीम आहे, पण याच्यामधले 2-3 वैशिष्ट्ये अगदी जबरदस्त आहे. ती वैशिष्ट्ये अगदी या गुंतवणुकीला थोडंसं वेगळं बनवतात. पण त्याआधी हीच गुंतवणूक जर 2 वर्ष ठेवली तर 32,044 रुपये परतावा मिळतो. तर अशा प्रकारे या योजनेतील तुमची 2 लाख रुपयाची गुंतवणूक 2 वर्षात 2,32,044 रुपये होत असते. आता जाणून घेऊयात याची अगदी वेगळी वैशिष्ट्ये. सगळ्यात पहिले वैशिष्ट्य म्हणजे याला कोणताही धोका नाही. महिला सन्मान बचत पत्र प्रमाणपत्रातील तुमची गुंतवणूक पूर्णपणे सुरक्षित आहे. या योजनेला केंद्र सरकारचा पाठिंबा आहे. याशिवाय या योजनेत तुम्ही अंशिक पैसे देखील काढू शकता. म्हणजेच तुम्हाला वाटलं तर तुम्ही मध्ये देखील पैसे काढू शकता.
याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की याचा कार्यकाळ किंवा गुंतवणुकीचा काळ हा 2 वर्ष असतो. याच्यासाठीची मर्यादा ही 2 लाख रुपये असते. मुदतीपूर्व पैसे काढण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे इतर ज्या काही बचत योजना आहेत तर त्याच्या तुलनेत तुम्हाला लवकर लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो. याबरोबरच महिलांना आत्मीय सक्षम त्या ठिकाणी बनू शकतात. या योजनेत सहभागी झाल्यामुळे महिलांना पुढे जाण्यासाठी इतर कोणत्याही व्यक्तींवर आर्थिकदृष्ट्या अवलंबून राहण्याची गरज नाही. या योजनेद्वारे महिला सक्षमीकरणाला चालना दिली जाईल आणि या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कोणत्याही वयोगटातील महिला किंवा मुली महिला सन्मान बचत पत्र खाते उघडू शकतात. आता या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्र, यासाठी जेव्हा तुम्ही महिला सन्मान बचत पत्र योजनेअंतर्गत गुंतवणूक करण्यासाठी तुमचा अर्ज कराल तेव्हा तुम्हाला काही महत्त्वाच्या कागदपत्राची आवश्यकता असेल. तर त्या जवळपास हे जे आहेत त्यातल्या सगळ्यात महत्त्वाचे काही कागदपत्र आता सांगतो आहोत. अर्जदाराचे आधार कार्ड, ज्या महिलेला अकाउंट ओपन करायचं आहे त्या महिलेचं आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, त्याचबरोबर पॅन कार्ड, त्याचबरोबर जात प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, मोबाईल नंबर आणि ईमेल ID. यासाठी एक वयाची अट देखील आहे. 18 वर्ष पूर्ण झालेली कुठलीही महिला याचं अकाउंट त्या ठिकाणी. ह्या योजनेचा लाभ स्वतः अर्थमंत्री श्री निर्मला सीतारामन यांनी देखील एका पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन खातं उघडून त्यांनी देखील घेतलेलं आहे. आता सर्वात आधी जाणून घेऊ की महिला सन्मान बचत पत्र योजना आहे तरी काय. तर महिला सन्मान बचत प्रमाणपत्र ही एक वेळची छोटी बचत योजना आहे. या योजनेअंतर्गत महिला कोणत्याही बँकेमध्ये तसेच पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडून बचतीवर चांगले व्याज मिळवू शकतात आणि हो, चांगले नाही तर सर्वाधिक व्याज मिळू शकतात. या योजनेअंतर्गत महिलेला एका वर्षात 15,427 रुपयाचा परतावा मिळू शकतो. आता सगळ्यात आधी महिला सन्मान बचत पत्र ही योजना 2025 पर्यंत आहे. या योजनेमध्ये बचतीची किंवा गुंतवणुकीची कमाल मर्यादा ही 2 लाख रुपये आहे. महिला गुंतवणूकदाराला याच्यामध्ये 7.5% निश्चित व्याज दराने परतावा मिळतो. म्हणजेच 2 लाख रुपयावर तुम्हाला एका वर्षात 15,427 रुपयाचा परतावा मिळतो. आता तुम्ही म्हणाल की मग ही तर काय गुंतवणुकीची स्कीम आहे, पण याच्यामधले 2-3 वैशिष्ट्ये अगदी जबरदस्त आहे. ती वैशिष्ट्ये अगदी या गुंतवणुकीला थोडंसं वेगळं बनवतात. पण त्याआधी हीच गुंतवणूक जर 2 वर्ष ठेवली तर 32,044 रुपये परतावा मिळतो. तर अशा प्रकारे या योजनेतील तुमची 2 लाख रुपयाची गुंतवणूक 2 वर्षात 2,32,044 रुपये होत असते. आता जाणून घेऊयात याची अगदी वेगळी वैशिष्ट्ये. सगळ्यात पहिले वैशिष्ट्य म्हणजे याला कोणताही धोका नाही. महिला सन्मान बचत पत्र प्रमाणपत्रातील तुमची गुंतवणूक पूर्णपणे सुरक्षित आहे. या योजनेला केंद्र सरकारचा पाठिंबा आहे. याशिवाय या योजनेत तुम्ही अंशिक पैसे देखील काढू शकता. म्हणजेच तुम्हाला वाटलं तर तुम्ही मध्ये देखील पैसे काढू शकता.
याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की याचा कार्यकाळ किंवा गुंतवणुकीचा काळ हा 2 वर्ष असतो. याच्यासाठीची मर्यादा ही 2 लाख रुपये असते. मुदतीपूर्व पैसे काढण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे इतर ज्या काही बचत योजना आहेत तर त्याच्या तुलनेत तुम्हाला लवकर लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो. याबरोबरच महिलांना आत्मीय सक्षम त्या ठिकाणी बनू शकतात. या योजनेत सहभागी झाल्यामुळे महिलांना पुढे जाण्यासाठी इतर कोणत्याही व्यक्तींवर आर्थिकदृष्ट्या अवलंबून राहण्याची गरज नाही. या योजनेद्वारे महिला सक्षमीकरणाला चालना दिली जाईल आणि या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कोणत्याही वयोगटातील महिला किंवा मुली महिला सन्मान बचत पत्र खाते उघडू शकतात. आता या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्र, यासाठी जेव्हा तुम्ही महिला सन्मान बचत पत्र योजनेअंतर्गत गुंतवणूक करण्यासाठी तुमचा अर्ज कराल तेव्हा तुम्हाला काही महत्त्वाच्या कागदपत्राची आवश्यकता असेल. तर त्या जवळपास हे जे आहेत त्यातल्या सगळ्यात महत्त्वाचे काही कागदपत्र आता सांगतो आहोत. अर्जदाराचे आधार कार्ड, ज्या महिलेला अकाउंट ओपन करायचं आहे त्या महिलेचं आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, त्याचबरोबर पॅन कार्ड, त्याचबरोबर जात प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, मोबाईल नंबर आणि ईमेल ID. यासाठी एक वयाची अट देखील आहे. 18 वर्ष पूर्ण झालेली कुठलीही महिला याचं अकाउंट त्या ठिकाणी ओपन करून तात्काळ त्यामध्ये गुंतवणूक चालू करू शकते. तर ही होती मित्रांनो महिलांच्या संदर्भात आलेली नवीन योजनाविषयीची माहिती. तर अशाच योजनांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.